नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण दोन किलोच्या प्रमाणामध्ये अगदी पांढरी शुभ्र बटाटा वेफर्स किंवा आलू चिप्स आज आपण पाहणार आहोत. तर ही वेफर्स खूप पातळ होऊ नये किंवा खूप जाडसुद्धा होऊ नयेत किंवा ही वाळल्यानंतर लाल पडू नये, काळी पडू नयेत, ह्यासाठी अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवून जर आपण वेफर्स बनवले तर अशी छान पांढरी शुभ्र वेफर्स तयार होतात. तर अतिशय सोपी रेसिपी आहे, रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी दोन किलो एवढे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आपल्याला वेफर्स बनवण्यासाठी थोड्याशा मोठ्या आकाराचे बटाटे घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे इथे मी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतले. आता ह्या भांड्यामध्ये भरपूर सारं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला बटाट्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता साल काढल्यानंतर ती लगेच पाण्यात पडते, त्यामुळे काय होतं एक्स्ट्राचे वेगळे भांडे भरवण्याची आपल्याला गरज लागत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बटाट्यावरची संपूर्ण साल काढून घ्यायची. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व बटाट्यांवरची साल काढून घेतलेली आहे. आता साल काढून घेतल्यानंतर सालीचा भाग जो आहे तो मी इथे काढून घेतलेला आहे आणि बटाटे स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतले. बटाटा वेफर्समधली पहिली स्टेप आपली पूर्ण झाली. बटाट्यावरची साल काढून घेतली. आता आपल्याला वेफर्स बनवून घ्यायचे आहेत. तर ही साईड जी आहे त्या साईडने जर आपण बटाटा किसला तर थोडीशी डिझाईनची वेफर्स पडतात, पण इथे मी प्लेन वेफर्स बनवणार आहे. त्यासाठी इथे मी ही जी प्लेन बाजू आहे त्या बाजूने बटाटा किसून घेणार आहे. तर बटाटा किसत असताना बटाटा आपल्याला उभा धरायचा आहे. उभा धरल्यामुळे काय होतं, बटाट्याचे वेफर्स जे आहेत ते मीडियम आकारामध्ये पडतात. जर आपण आडवा बटाटा धरला तर खूप मोठे वेफर्स पडतात. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची ही वेफर्स तयार होतात. वेफर्स किसत असताना सुद्धा पातळ किंवा जाड अशी ही वेफर्स पडतात. इथे मी तुम्हाला दोन वेफर्समधला फरक दाखवते. हे जे उजव्या हातातलं वेफर्स आहे ते थोडंसं पातळसर आहे आणि डाव्या हातातला जे वेफर्स आहे तो थोडासा जाडसर आहे. जाड आणि पातळ पडण्याचं कारण काय, ज्यावेळी आपण बटाट्यावरती खूप जास्त जोर देऊन बटाटा किसतो त्यावेळेस जाडसर वेफर्स पडतो आणि हलक्या हाताने आपण ज्यावेळी वेफर्स किसून घेतो त्यावेळेस मात्र छान मीडियम आकारामध्ये हे वेफर्स तयार होतात. त्यामुळे हलक्या हाताने हे वेफर्स आपल्याला किसून घ्यायचे. तर किसून झाल्यानंतर ही वेफर्स आपल्याला कमीत कमी तीन ते चार वेळा धुवून घ्यायचे आहे. त्यातलं स्टार्चचं प्रमाण जे आहे ते पूर्णपणे गेलं पाहिजे आणि हे जे गढूळ पाणी दिसत आहे ते पूर्ण क्लीन झालं पाहिजे, असं आपल्याला हे वेफर्स धुवून घ्यायचे. तर इथे मी साधारण चार वेळा हे वेफर्स धुवून घेतले. जसजसं आपण ही वेफर्स धुवत जातो तसतसं ह्यातलं स्टार्चचं प्रमाण कमी होत जातं आणि हे जे पाणी आहे ते अगदी क्लीन दिसायला लागतं. तर इथे तुम्ही पाहू शकता पाणी आपण आपल्या हातामध्ये घेऊन पाहिल्यानंतर अशा पद्धतीचं हे पाणी क्लीन दिसायला लागलं म्हणजेच आपले बटाट्याचे वेफर्स स्वच्छ धुवून झालेले आहेत असं समजायचं. आता आपण ह्याच्यामध्ये तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा आहे. तुरटी टाकायची नाही तर तीन ते चार वेळा हा खडा फिरवून घ्यायचा आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे. आता आपण बटाटा वेफर्स शिजवून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. ह्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेतलं आणि पुन्हा तुरटीचा खडा घेतलेला आहे. तर दोन ते तीन वेळा इथे सुद्धा आपल्याला हा तुरटीचा खडा फिरवून घ्यायचा, त्यामुळे ही जी वेफर्स आहेत ती पांढरी शुभ्र होतात, लाल होत नाहीत किंवा काळपटसुद्धा पडत नाहीत. इकडे आपले बटाटा वेफर्स जी पाण्यामध्ये ठेवली होती ते एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने पाण्याला उकळी आल्यानंतर ही वेफर्स पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण एक किलोची ही वेफर्स ह्यामध्ये टाकून घेतली आणि अर्धी वेफर्स जे आहेत ते दुसऱ्या बॅचमध्ये शिजवून घेणार आहे. तर एक किलोसाठी इथे मी एक चमचा एवढं मीठ वापरलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंफार कमी अधिक तुम्ही करू शकता. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि वेफर्स आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि हलवत हलवत हे साधारण तीन ते चार मिनिट इथे मी शिजवून घेतलं. तर तीन ते चार मिनिटानंतर ह्या वेफर्सचा रंग बदलतो आणि वेफर्स जे आहेत ती ट्रान्सपरंट दिसायला लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आपल्याला हा वेफर शिजल्यासारखा दिसतो. नखाने आपण चेक केलं तर आरपार जात नाही नख, म्हणजेच आपला वेफर्स अजून थोडासा कच्चा राहिलेला आहे. अजून एक ते दोन मिनिटासाठी ह्याला शिजवण्याची गरज आहे. तर पुन्हा मी दोन मिनिटासाठी हे शिजवून घेतलं. तर पुन्हा दोन मिनिटानंतर पुन्हा चेक करून पाहूया. तर अशा पद्धतीने आपण हा वाकून पाहिला तर तो लवचिक आहे आणि अशा पद्धतीने नख रोवून पाहिलं तर आरपार जाते, म्हणजेच आपले वेफर्स छान शिजले गेलेत. अशा पद्धतीची जर वेफर्स आपण शिजवून घेतली तर ती पांढरी शुभ्र होतात, लाल पडत नाहीत किंवा काळपटसुद्धा होत नाहीत. आता आपल्याला लगेच ही वेफर्स एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. चाळणीच्या खाली मी एक भांडं ठेवून घेतलेलं आहे. ह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते खाली निथळलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीची ही आपली वेफर्स तयार झाली. अशाच पद्धतीने आपल्याला पुढची बॅचसुद्धा शिजवून घ्यायची आहे किंवा तुमचं मोठं भांडं असेल तर एकदम शिजवलं तरी चालेल. आता आपण ही वेफर्स सुकत घालूया. तर सुकत घालताना सुद्धा ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला वेफर्स लगेच उन्हामध्ये सुकवायची नाही तर फॅनच्या हवेला ही वेफर्स एक दिवस सुकवून घ्यायचे. तर इथे मी कापडावरती ही वेफर्स पसरवून घेतली आणि एक दिवस फॅनच्या हवेला सुकवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक दिवस सुकल्यानंतर अशा पद्धतीची वेफर्स दिसायला लागतात. आता दुसऱ्या दिवशी मात्र आपल्याला ही वेफर्स उन्हामध्ये ठेवून घ्यायची आहेत. तर साधारण पाच ते सहा तासासाठी ही वेफर्स मी उन्हामध्ये ठेवली होती. मस्त अशी पांढरी शुभ्र कुरकुरीत वेफर्स आपली तयार होतात, अगदी वर्षभर जशा तशी राहतात.
तर वेफर्स बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाटा आपण स्वच्छ धुवून घेणे आणि बटाटा ओव्हरकुक किंवा कमी शिजवणं हे सुद्धा ठेवायचं नाही. अगदी परफेक्ट बटाटा शिजला पाहिजे तरच आपली वेफर्स छान बनतात. आता आपण ही वेफर्स तळून पाहूया. तर इथे मी तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की अगोदर दोन वेफर्स तळून पाहिली, म्हणजे तेलाचं टेम्परेचर बरोबर आहे असं वाटल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये चार पाच वेफर्स टाकून तुम्ही तळू शकता. वेफर्स तळताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो फ्लेमवरती छान अशी ही वेफर्स तळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त पांढरी शुभ्र वेफर्स आपली तयार झालेली आहे. तर मंडळी इथे मी तुम्हाला एक वेफर्स तोडून सुद्धा दाखवते. हाताला अजिबात तेल सुद्धा लागत नाही आणि मस्त कुरकुरीत सुद्धा ही वेफर तयार होतात. तर ह्या पद्धतीने बटाटा वेफर्स घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.